Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. श्रीगोंदा तालुक्यातील शिरसगाव बोडखा या ठिकाणी नुकतेच जन्माला आलेले पुरुष जातीचे नवजात बालक बेवारस अवस्थेमध्ये आढळून आलं. त्यामुळे हळहळ व्यक्त होतीये. तर स्थानिक लोकांच्या मदतीनं आणि प्रशासनाच्या तत्परतेनं सदरील बाळाचे प्राण वाचवण्यात आले आहेत. श्रीगोंदा तालुक्यातील शिरसगाव बोडखा या ठिकाणी सूर्यवंशी वस्तीच्या शेजारी हे बाळ कोणीतरी अज्ञात इसमानं ठेवून दिल्याचे स्थानिक रहिवाशांना आढळून आलं. याबाबत येथील संतोष सूर्यवंशी यांनी श्रीगोंदा पोलिसांना फोन करून याबाबतची माहिती दिली आहे. त्यानुसार श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भोसले यांच्या मार्गदर्शनानुसार पोलीस उपनिरीक्षक समीर अभंग आणि कर्मचारी साखरे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि वैद्यकीय अधिकारी शेळके यांच्या मदतीनं सदरील बालकाला ताब्यात घेऊन उपचारांसाठी श्रीगोंदा रुग्णालय या ठिकाणी दाखल करण्यात आलं. वैद्यकीय अधिकारी शेळके यांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार हे मूल बारा तास आधी जन्माला आलेलं आहे. प्रथमदर्शी त्याच्या नाकात आणि तोंडामध्ये माती गेल्याचं आढळून आलं, तर त्याचा जन्मनाळ व्यवस्थित कापलेला नाहीये असं दिसून आलंय. ग्रामीण रुग्णालयाचे कर्मचारी यांनी पोलिसांच्या मदतीनं तात्काळ नमूद बालकाला श्रीगोंदा ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी दाखल करून त्याच्या नाकातोंडामध्ये गेलेली माती स्वच्छ करून त्याला पोषक घटक दिल्यामुळे ते बाळ सध्या सुस्थितीमध्ये आहे. वरिष्ठांच्या सूचनेनुसार पुढील कारवाई करण्यात येईल असं सांगण्यात आलंय. पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर भोसले यांनी देखील याबाबत माध्यमांना माहिती दिली आहे. संतोष सूर्यवंशी यांनी याबाबत सकाळी साडेसहा वाजता फोन केल्यानंतर तात्काळ अधिकारी समीर अभंग आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. नमूद बेवारस बालकाला ताब्यात घेण्यात आलं. उपचारांसाठी श्रीगोंदा ग्रामीण रुग्णालयामध्ये भरती करण्यात आलं अशी माहिती त्यांनी दिली. या प्रकरणी पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली तपासी अधिकारी समीर अभंग हे या प्रकरणाचा पुढील तपास करतायत. अनेक संशयित बाबींची तपासणी करण्यात येत आहे असं पोलिसांनी म्हटलंय. लवकरच या प्रकरणाचा छडा लावण्यात येईल असंही त्यांनी म्हटलंय. श्रीगोंदा तालुक्यासह शहरामध्ये वाढत चाललेल्या अल्पवयीन मुला-मुलींच्या अत्याचार प्रकरणांसह कॉलेज आणि विद्यालयीन विद्यार्थ्यांच्या वाढत्या प्रेम प्रकरणाची चर्चा या निमित्तानं सुरू झाली आहे. मोबाईल आणि टीव्ही सारख्या इलेक्ट्रॉनिक्स माध्यमांचा गैरवापर आणि त्यामधनं होणारे चुकीचे संस्कार, त्यामुळे सध्याची तरुण पिढी चुकीच्या मार्गानं मार्गक्रमण करतीये. त्यामधनं होणाऱ्या चुका आणि त्याचे निराकरण करण्यासाठी कोणत्याही थराला हे प्रकरण जात आहे, असे अनेक उदाहरणं बघायला मिळतात.
आपल्या इथे सकाळी एक आठ वाजून दहा मिनिटांनी एक एकशे आठचा कॉल येऊन ॲम्ब्युलन्स आलेली. त्याच्यामध्ये एक बेवारस मुलगा सापडलेला. पब्लिकने एकशे आठला कॉल केला व बोलवून घेतलं एकशे आठला. त्याच्यानंतर एक इथं चेकिंग करण्यात आलं बेबीचं. बेबी पूर्ण मातीने आणि रक्ताने माखलेला होता. त्याच्या तोंडा नाकामध्ये पूर्ण माती जाऊन पॅक झालं होतं, पण तो स्टेबल होता. आम्ही त्याला वॉर्मरमध्ये ठेवलं, त्याला स्टेबल केलं आणि त्याच्यानंतर पोलीस मेमो दाखल केला. पोलीस मेमो दाखल करून पुढच्या ज्या गोष्टी आहेत नगर सिव्हिलला रेफरसाठी त्याला एन I C यूची गरज लागू शकते, म्हणून आपण पोलिसांच्या सोबत त्याला आपण एकशे आठला परत कॉल करून नगरला ॲम्ब्युलन्सने पाठवून दिला आहे. तो अंदाजे वय त्याचं चोवीस तासाच्या आतमधलाच होता. जो त्याची बेंबीची जी नाळ होती ती व्यवस्थित डिलिव्हरी झालेली दिसून नाही येते. तो कॉर्ड क्लॅम्प वगैरे केलेली नव्हती, तसंच ओरबडल्यासारखी दिसून येत होती. आणि तो आता आम्ही बऱ्यापैकी स्टेबल केला आहे. त्याला खाण्यास थोडं फिडिंग वगैरे दिलं आहे. आता स्टेबल आहे, आपण नगरला पाठवतो आहे.
ठीक. आज सकाळी साडेसहाच्या दरम्यान संतोष सुर सोमवंशी राहणार शिरगाव बोडका येथून फोन आला की एक एक दिवसाचं लहान बाळ त्याचं बेवारस आहे. ते फोन आल्यानंतर आमचे पोलीस कर्मचारी पी एस I आपण ते स्पॉटला गेले. त्या मुलाला ताब्यात घेऊन त्यांना दवाखान्यात आणले. त्यानंतर त्यांना पुढील इलाजासाठी ग्रामीण रुग्णालय नगर येथे पाठवलेले आहे. त्याबद्दल पुढील कायदेशीर कारवाई करत आहोत. सध्या मूल स्वस्थ आहे आणि व्यवस्थित आहे. डॉक्टरच्या म्हणण्यानुसार ते चोवीस तासातलं मुलं आहे आणि पुढे योग्य ती कारवाई करत आहोत.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.